शाळांची इमारत मंदिरच समजले पाहिजे, कारण या ठिकाणी कुठल्याही जातीपातीचा, धर्माचा विद्यार्थी निसंकोचपणे शिक्षण घेऊ शकतो. म्हणून शाळेला मदत करताना मी केव्हाही हात आखडता घेत नाही, असे प्रतिपादन आमदार सुहास कांदे यांनी केले. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या नांदगाव तालुक्यातील वेहेळगाव जळगाव बुद्रुक येथील नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की शिक्षण हे खरोखरच वाघिणीचे दूध आहे. ते पिल्यानंतर माणूस जसा गुरगुर करायला लागतो, तसा तो समाजाच्या हक्कासाठीही भांडायला लागतो. मी वेहळगावच्या शाळेला 10 ते 12 संगणक दिलेत, तर जळगाव बुद्रुकच्या शाळेच्या इमारतीसाठी 1 लाख रुपयाचा निधी दिलाय. तसेच या शाळेने मागणी केल्यास त्यांनाही 10 ते 12 संगणक घेऊन देईन. या ठिकाणी ज्युनियर कॉलेज व सिनियर कॉलेजची मागणी आहे, तरी मी शिक्षण मंत्री महोदय यांच्याकडून ही मागणी पूर्ण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करेन. आज उद्घाटन झालेल्या शाळेच्या आवारात पूर्ण पेव्हर ब्लॉक व शाळेला संपूर्ण संरक्षण भिंत जिल्हा नियोजनाच्या निधीतून बांधून देईन, असेही आमदार श्री कांदे शेवटी म्हणाले. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट PR गीते, सरचिटणीस ॲडव्होकेट तानाजी जायभावे, विश्वस्त दिगंबर गीते, दामोदर मानकर, सुभाष कराड, बाळासाहेब वाघ, विलास आवाड, सुरेश घुगे, सुधाकर कराड, अशोक भाबड, उत्तम बोडके, श्याम बोडके, तुळशीदास विंचू, ॲडव्होकेट जयंत सानप, जगन्नाथ धात्रक, विष्णू नागरे, विठोबा फड, अशोक नागरे, रामनाथ बोडके, दौलत बोडके, भगवंत चकोर, विजय सानप, विजय बुरकुल, निलेश इप्पर, मोहन चकोर, राजेंद्र सांगडे, प्रमोद भाबड, अंकुश कातकडे, किशोर लहाने आदीसह वेहळगाव व जळगाव बुद्रुकमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.